आहे तर काय सांगाल साहेब?
मला अतिशय आनंद आहे की अहेरीमध्ये या ठिकाणी महिला व बाल रुग्णालय 100 खाटांचं त्याचं आम्ही उद्घाटन केलंय. साधारणपणे 2016 साली याला मी मुख्यमंत्री असताना आपण मान्यता दिली होती आणि 18ला सर्व पैसे देऊन बांधकाम सुरू केलं होतं. मध्ये कोविडमुळे काही बांधकाम रखडलं होतं, पण आता ते बांधकाम सगळं पूर्ण झालंय आणि आपण स्वतः माझ्यासोबत त्याचा दौरा केला. कुठल्याही खाजगी हॉस्पिटलपेक्षाही चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे. या भागामध्ये विशेषतः प्रसूतीकरता, या ठिकाणी बालमृत्यू टाळण्याकरता सगळ्या प्रकारच्या व्यवस्था या हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेल्या आहेत. एक प्रकारे खूप मोठं वरदान हे हॉस्पिटल आमच्या ज्या गरोदर माता आहेत त्यांच्याकरता आणि जे काही न्यूबॉर्न बेबीज आहेत त्यांच्याकरता असणार आहे. यासोबत कुपोषित बालकांकरताही वेगळी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की गडचिरोलीच्या एकूण या सगळ्या आरोग्य व्यवस्थेमध्ये एक अतिशय महत्त्वाचं हॉस्पिटल म्हणून याच्याकडे पाहता येईल. नुकतंच मी सिरोंच्यावरनं त्या ठिकाणी रुबी हॉलच्या मल्टी स्पेशालिटी क्लिनिकचंही उद्घाटन करून आलो आहे. तिथे एक क्लिनिक आहे, त्याच्यासोबत मेडिकल कॉलेज आहे, नर्सिंग कॉलेज आहे. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारे चांगली आरोग्यदायी सेवा ही गडचिरोलीकरांना मिळावी, विशेषतः ती अहेरी आणि सिरोंच्यासारख्या भागात मिळावी, याकरता एक महत्त्वाचं पाऊल आपण उचललेलं आहे.